MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अर्जुन सिद्धराम सलगर यांच्याविरुद्ध करण्यात आलेली स्थानबद्धतेची कारवाई माननीय उच्च न्यायालय मुंबई सर्किट बेंच कोल्हापूर यांच्याकडून रद्द. कोल्हापूर अर्जुन सिद्धराम सलगर यांच्याविरुद्ध पोलीस आयुक्त सोलापूर यांनी दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केलेली एम पी डी एची कारवाई माननीय उच्च न्यायालय मुंबई सर्किट बेंच कोल्हापूर येथील माननीय न्यायमूर्ती श्री एम एस कर्णिक साहेब व माननीय न्यायमूर्ती शर्मिला you Deshmukh madam यांनी रद्द करत अर्जुन सिद्धराम सलगर यांचे सुटकेचे आदेश दिले. यात हकीकत अशी की सदर अर्जुन सिद्धराम सलगर यांच्याविरुद्ध पोलीस आयुक्त सोलापूर यांनी दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एम पी डी ए कायद्याचे कलम तीन अन्वये स्थानबद्ध करण्याबाबत कारवाई करून सदर अर्जुन सिद्धराम सलगर यांना दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी येरवडा कारागृह पुणे येथे स्थानबद्ध केलेले होते. तसेच सदरची कारवाई गृह विभागाने दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस तसेच दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नियमित केलेली होती. तदनंतर सदर अर्जुन सिद्धराम सलगर यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे सदर स्थानबद्ध कारवाई विरुद्ध ॲडव्होकेट वृषाली मैंदाड व ॲडव्होकेट सोमनिंग शावरसिद्ध पुजारी यांच्यामार्फत याचिका दाखल केलेली होती. दरम्यानच्या काळात सदरची याचिका माननीय उच्च न्यायालय मुंबई येथून माननीय उच्च न्यायालय मुंबई सर्किट बेंच कोल्हापूर या ठिकाणी वर्ग झाली. तदनंतर सदर प्रकरणाची सुनावणी माननीय न्यायमूर्ती श्री एम एस कर्णिक साहेब व माननीय न्यायमूर्ती शर्मिला you Deshmukh madam यांच्यासमोर होऊन दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस आयुक्त सोलापूर यांनी अर्जुन सिद्धराम सलगर यांच्याविरुद्ध केलेली स्थानबद्धतेची कारवाई मे कोर्टाने रद्द करून अर्जुन सिद्धराम सलगर यांच्या सुटकेचे आदेश दिले. तसेच सदर कामी यात अर्जुन सिद्धराम सलगर यांच्या वतीने माननीय उच्च न्यायालय तसेच माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्याकडील न्यायनिवाडे सादर करण्यात आले. तसेच पोलीस आयुक्त सोलापूर यांनी केलेली स्थानबद्धतेची कारवाई ही चुकीची असून सदरची कारवाई ही राजकीय स्पर्शातून व योग्य त्या कायदेशीर प्रक्रियांचा अवलंब न करता केलेली आहे, असे अर्जुन सिद्धराम सलगर यांच्या वतीने मे कोर्टाचे निदर्शनास आणून देण्यात आले. तदनंतर सदर अर्जुन सिद्धराम सलगर यांच्या वतीने केलेला युक्तिवाद हा ग्राह्य धरून माननीय उच्च न्यायालय मुंबई सर्किट बेंच कोल्हापूर येथील माननीय न्यायमूर्ती श्री एम एस कर्णिक साहेब व माननीय न्यायमूर्ती शर्मिला you Deshmukh madam यांनी सदर अर्जुन सिद्धराम सलगर यांच्या विरुद्ध केलेली स्थानबद्धतेची कारवाई रद्द करून अर्जुन सिद्धराम सलगर यांचे सुटकेचे आदेश दिले. सदर कामी यात अर्जुन सिद्धराम सलगर यांच्या वतीने ॲडव्होकेट वृषाली मैंदाड व ॲडव्होकेट सोमनिंग शावरसिद्ध पुजारी यांनी काम पाहिले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.